नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत की भांडे तथा मजुरांना कीट वाटप ही योजना शासनाने गेल्या 2-4 म्हणजे 4-5 वर्षादरम्यानमध्ये काढलेली आहे. तर या योजनेमार्फत आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे ही कोणती योजना आहे म्हणून आणि फॉर्म कसा भरायचा. भांडे किट व्हॉट्सअप योजना सुरू. निर्माण आहे याचं श्रमिक पॉट योजना, म्हणजे निर्माण श्रमिक पॉट योजना. आता बांधकाम कामगार योजना, भांडे योजना आणि याच्यासोबत कामगार योजना तुमच्यासाठी जरुरी. आता तुमच्यासाठी काम करण्याचा नंबर आलेला आहे, अगोदर केलेला आहे तर तुम्हाला आता भांडेसुद्धा मिळणार आहे. हे घरगुती भांडे, त्यासाठी अर्ज कसा करायचा प्रश्न तुम्हाला पडला असेल. कागदपत्रेसुद्धा काय काय लागणार आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहोत आपण. ही योजना शहरी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात मंजूर केलेली आहे. ते बांधकाम कामगार म्हणून काम करत असतात. बांधकाम करत असताना एकच दुसऱ्या स्तरावर ते स्थल परिवर्तन होत असतात. अशा वेळी जीवन जगण्यासाठी काही वस्तू लागतात असतात. पण जर तुम्ही बांधकाम कामगारामध्ये नोंदणी केली असेल तर तुम्हाला मोफत सगळी भांडी, तुमचं साहित्य तुम्हाला मिळणार आहे इथून पुढं. आता शासनाच्या वतीने तुम्हाला बांधकाम कामगारांना भांडे सहज, याच्यात 30 प्रकारचे भांडे असतील. या संदर्भ शासनाने GR काढलेला आहे. बांधकाम योजनेचा लाभ ज्या व्यक्तीला घ्यायचा आहे त्यांनी फॉर्म असा भरायचा आहे. हे भांडे मिळणार त्यालाच की जो हा फॉर्म भरेल त्याला हे भांडे लवकरच मिळू शकतील. भांडे मिळण्यासाठी कोणती कागदपत्र लागतील? निर्माण श्रमिक पोट योजना हिचं नाव. मित्रांनो, तुम्हाला एक पासपोर्ट फोटो, बँकेचे पासबुक झेरॉक्स लागतील, राशन कार्ड झेरॉक्स लागतील, त्यानंतर भुगतान केल्याची पावती xerox, Aadhaar card xerox, labour card xerox, अशा तुम्हाला झेरॉक्स लागतील.
मित्रांनो, प्रत्येक या योजनेचा सर्वांनी लाभ घ्या, कारण शासन तुमच्याकडून पासपोर्ट फोटो, त्यानंतर तुमचे लागलेले झेरॉक्स हे तुम्हाला मागवून घेणार आहे. या झेरॉक्स घेतल्यानंतर तुमच्या अपलोड केल्या जातील समोर आणि आज ना उद्या तुमचे भांडेसुद्धा येतील. पण शासनाचा लाभ आहे मित्रांनो, हा लाभ तुम्ही याला टाळू नका, कारण लवकरात लवकर कोणत्याही महासेवा केंद्रावर जाऊन याचा लाभ घ्या, कारण तुम्हाला लागणारे साहित्य यामध्ये आहेत. तुम्ही नाही त्याला वापरू शकणार, पण घरी कामात येतील कशाला बारीक चिरीक वस्तू म्हणून. तर या भांड्याचा सुद्धा तुम्ही लाभ घ्या. आणि तुम्हाला खाली मी लिंक पण देतो, त्याच्या लिंकवर तुम्ही भरू शकता फॉर्म. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.